आज भोपळ्याची भाजी करण्याचा बेत आहे पहा. भोपळ्याची साल काढायची व्यवस्थितपणे. साल काढल्यानंतर भोपळा बारीक चिरून घ्यायचा, घेतलेला आहे पहा. कांदा कापायचा आहे एक, बारीक चिरायचा आहे कांदा, जेणेकरून लवकर भाजतो मग तो तेलामध्ये. कढई गरम करायला ठेवा स्टोववर. कढईमध्ये साधारणतः मोठे दोन चमचे तेल घ्यायचे. तेल गरम होत आहे. तेलामध्ये मोहरी घेतली. तेलात जिरे टाकले पहा. जिरे आणि मोहरी भाजत आहे. तेलामध्ये कांदा घ्यायचा. उलटण्याच्या साहाय्याने कांदा व्यवस्थितपणे हलवा, म्हणजे जेणेकरून तो लगेच करपणार नाही एकाच ठिकाणी राहून. कांदा भाजू द्यायचा आहे व्यवस्थित. भोपळा स्वच्छ धुवून कढईमध्ये घेतला. उलटण्याच्या साहाय्याने भोपळा हलवायचा आहे कढईमध्ये, जेणेकरून तो व्यवस्थितपणे भाजला जाईल. उलटण्याने तो वर खाली करा, व्यवस्थित भाजला जातो.
साधारणतः तीन ते चार मिनिट भोपळा भाजू द्या व्यवस्थित तेलामध्ये. हळद घेतली त्याच्यामध्ये. हळद घेतल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने भोपळा हलवा, मिक्स करा व्यवस्थित. मीठ घेतले साधारणतः अर्धा चमचा किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे कमी. चटणी घ्यायची आहे पहा, साधारणतः दोन चमचे. झणझणीत आणि चमचमीत होण्यासाठी चटणी दोन चमचे घेतली. त्यानंतर कढईवर ताट ठेवा, ताटामध्ये पाणी घ्या. ताट काढून घ्या बाजूला आणि भोपळा हलवा, पाणी सुटलेले असते त्याला. पुन्हा ताट ठेवा. असे साधारणपणे पाच पाच मिनिटाला चेक करा भोपळा शिजलेला आहे का नाही ते. ताट ठेवायचे, काढायचे. भोपळा शिजत आलेला आहे पहा.
त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचे कूट टाका. व्यवस्थितपणे मिक्स करा. त्यामध्ये कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकल्यानंतर कढईवर ताट ठेवा. साधारण एक मिनिटानंतर ते ताट काढले पहा. पुन्हा मिक्स उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे करा. दुधीभोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. भाजी ताटामध्ये काढून घ्या. अशी छान दुधीभोपळ्याची भाजी चमचमीत तयार झालेली आहे. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा please. Thank you for watching.